नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. तर मित्रांनो, मी तुम्हाला काल संध्याकाळी 7 वाजतापासून तर रात्रीचे 1:45 2 वाजेपर्यंत जो मला अनुभव आला, जो एक प्रसंग माझ्या बाबतीत माझ्यावर ओढवला होता, हा व्हिडिओ त्यासाठी म्हणून तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आपलं मत कमेंट बॉक्समध्ये तुम्ही निश्चित कमेंट करून व्यक्त व्हा. तर मित्रांनो, विषय असा झाला की गेल्या 2 दिवसाआधी मी शेतात ज्वारी काढून ठेवली होती. हे तुम्हाला माहीत आहे कदाचित, तुम्ही पाहिला असेल तो व्हिडिओ. आणि ज्वारी काढून ठेवली, पण ती ज्वारी घरी आणली नव्हती. घरी आणली नव्हती याचं कारण असं होतं की रस्त्यातनी थोडंसं पाणी साचलं होतं शेतातलंच आलेलं आणि त्याच्यामुळं चिखल होता आणि गाडी जात येत नव्हती. त्याच्यामुळं 2 दिवस तो रस्ता सुकू द्यायचा होता, म्हणून ती ज्वारी 2 दिवस शेतात ठेवली. आणि ज्वारी काढल्याबरोबर मी त्याच दिवशी मित्राकडे लग्नाला गेलो वाशिमला आणि काल मी दुपारी तिकडून परतलो आहे आणि काल संध्याकाळी 6 वाजता असं ठरवलं की चला आपण ट्रॅक्टर घेऊन जावं आणि आपली ज्वारी शेतातून घरी आणावी. तर मी मुलाला सांगितलं की चल ट्रॅक्टर चालू कर. तर मुलगा ट्रॅक्टर चालू करण्यासाठी म्हणून गेला त्याच्या मित्राला घेऊन जवळच, आणि ट्रॅक्टर चालू व्हायचं नावच घेत नव्हता. ट्रॅक्टर जवळपास 1.5-2 तास त्याने त्याच्यामध्ये घातले, पण ट्रॅक्टर काही चालू होत नव्हता, सेल्फ उचलत नव्हता, त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे ट्रॅक्टर चालू होत नव्हता. तेवढ्यात आमच्या इथंच जवळपास एक सय्यद भाई म्हणून आहे, त्यांच्याजवळ गाड्या आहेत आणि ते सय्यद भाई इकडून आले आणि मला काय म्हटले की आप्पा ट्रॅक्टर चालू नहीं हो रहा, एक काम करो तुम अपना एक छोटा हत्ती लेके जाओ. म्हणजे तो जो टाटा एस गाडी असते लोडिंगचा, तो गाडी घेऊन जा आणि तुमची ज्वारी शेतातून घरी घेऊन या. तर मला ते पटलं आणि मी मुलाला म्हटलं तू ही गाडी घेऊन जा शेतातून. म्हणजे त्याच्यासोबत मित्र होता त्याचा, दोघंजण तुम्ही ते कट्टे, हे जे ज्वारीचे कट्टे आणलेले आहेत हे तुम्ही घेऊन या. तर ते गाडी घेऊन गेले शेतात आणि हा जवळपास 8:30-9 वाजता गेले ते. तर त्यांना ते शेतात जाणे, गाडी लावणे आणि गाडी पूर्ण लोड करणे, हे सर्व कट्टे त्याच्यामध्ये टाकणे, बाकीचं आवर सावरसुवर करणे, तिथं जे गुरंढोरं पण आहेत वगैरे वासरं यांच्या हे थोडंसं पाहून त्यांना जाग्यावर 12 वाजले आणि 12 वाजता ती गाडी लोड करून शेताच्या बाहेर निघाले. शेताच्या बाहेर निघाल्याच्या नंतर अर्ध्यात आल्यावर त्या गाडीचा टायर बसला, म्हणजे पंक्चर झाला. पंक्चर झाल्यावर मला फोन आला मुलाचा. त्यावेळेस वाजला होता पाऊण वाजता. मी म्हटलं कशा संदर्भात फोन आला? फोन होता की आपल्या गाडीत या गाडीचा टायर बसलेला आहे, अर्ध्यात आहो आम्ही, तुम्ही लवकर मोटरसायकल घेऊन या. तर मी झोपलो होतो, पण मी तसाच उठून बाईक घेतली आणि निघून गेलो शेताच्या रस्त्यानं. तर गाडी मधात उभी होती, टायर पंक्चर होता आणि आम्ही गेल्याबरोबर तो टायर खोलला आणि तो पंक्चरच्या दुकानात जवळपास 8-9 किलोमीटर जे मला वापस यायचं होतं माझ्या म्हणजे आमच्या गावात नेरमध्ये, तर रात्रीचे 1:45 वाजले होते, कोणतंही दुकान चालू नव्हतं. तर एक जे आपले टायरवाले असतात ओळखीचेच आहेत, पण त्या एका दुकानात गेलो, त्यांचं नाव आहे मुनाभाई. ते गाढ झोपलेले होते. गाढ झोपले असल्यानंतर मी तिथे गेलो, त्यांना आवाज दिला, ते खळबळून उठले आणि म्हणाले अरे अप्पा रात को बहुत रात हो गई, क्यों क्या होगा?
तर मी म्हटलं, गाडीचा टायर बसलेला आहे आपला, टायर बनवायचा. तर म्हणे, रख दो, मैं सुबह बना के रख देता बोले, सुबह लेके जाओ बोले. तर मी म्हटलं त्यांना की नाही, गाडीतनी माल आहे आणि गाडी तिकडे शेताकडे आहे, रस्त्यातनी उभी आहे. तर ठीक आहे म्हणे. आणि ते तातडीनं उठले आणि त्यांनी टायर बनवून दिला लगेच. परंतु मी जेव्हा घरून गेलो होतो गडबडीतनी, तेव्हा मला मी पैसे पैसे नेणं विसरून गेलो होतो. तर माझ्याकडे मोबाईल होताच, तर मी त्यांना म्हटलं ऑनलाईन मारून देतो पैसे. तर ते म्हणे ऑनलाईन बिनलाईन काही मारू नका, तुम्ही उद्या इकडे येताच, इधर आएंगेच तो दे देना बोले, कोई विषय नहीं है बोले, तुम पहिले जाओ टायर फिट करो और तुम्हारा माल घर को लेके आओ. मी गेलो, टायर फिट केला आणि रात्रीचे 3 वाजले मी घरी आलो. गाडी इथे लावून दिली, हे कट्टे काढले नव्हते तेव्हा, गाडी इथं लावून दिली बाजूला आणि मी झोपलो. तर सकाळी 7 वाजता गाडी मालक म्हणजे त्या गाडीचे मालक म्हणजे सय्यद भाई आणि त्यांचा ड्रायव्हर आला. गाडी भरलेलीच होती, हे कट्टे त्या गाडीतच होते. ते त्यांनी विचारलं घरी की आप्पा का आहे? तो आप्पा झोपलेच आहे. असं असं झालं, रात्री उशीर झाला यायला, गाडीचा पंक्चर झाली होती. तर त्यांनी एक म्हटलं की आपण राहू द्या, त्यांना उठू नका, झोपू द्या, कारण लेट झोपलेलं आहे, तर आम्ही खाली करतो. त्या गाडीच्या मालकाने, गाडी मालकाने म्हणजे सय्यद भाईने आणि त्याच्या ड्रायव्हरने, हे जवळपास 20 कट्टे आहेत, 20-22 कट्टे आहेत, जास्त असेल कदाचित, दबलेले आहे तिकडे खाली खाली. तर त्यांनी ही गाडी खाली केली मित्रांनो. म्हणजे गाडी कोणी दिली? एवढ्या रात्री पैसे नसताना पंक्चर काढून मदत सहकार्य कोणी केलं? आणि सकाळी हे मी झोपून असल्यामुळं गाडी खालीसुद्धा त्यांनी केली. मित्रांनो खरंच याच्याबद्दल तुम्हाला काही वाटते नाही वाटत, पण मला वाटते, मला चांगला अनुभव देऊन गेले, कारण हा रोजचा अनुभव मला आहे माझा, कारण हे जगतोय आम्ही, कारण हे आम्हाला हेच हवं आहे, कारण आम्ही मिडल क्लासचे लोक आहे, सामान्य शेतकरी आहे आणि ते सुद्धा चार पैसे कमावून रोजीरोटीच्या शोधात असणारे लोक, सकाळपासून निघणारे. आणि सरासरी सर्वसामान्य लोकांना हेच पाहिजे, हाच एकमेकाच्या प्रती जिव्हाळा, हेच मैत्री पाहिजे, हेच मित्रत्व पाहिजे, हेच आपुलकी पाहिजे, हे आपल्याला सामान्य लोकांना पाहिजे. परंतु हे कुणाला नको आहे याचा विचार करण्याची नक्कीच गरज आहे. तुम्ही विचार करा. आणि हा जो भाईचारा आहे, हे जे आपुलकीचं वातावरण आहे, हे नेमकं कुणाला नको आहे? कारण मित्रांनो एक प्रसंग एवढा भयानक झाला, सर्वांना माहीत आहे. परवा काश्मीरमध्ये दहशतवादी हमला झाला, त्याच्यामध्ये निष्पाप जीव गेले. तर मला सांगा, त्या पाकळ्यांनी तो हमला केला. आपण सर्व मिळून त्या पाकळ्यांना धडा शिकवायला पाहिजे. मित्रांनो, आपली जी संस्कृती आहे, आपले जे संस्कार आहे, एकीचे जे संस्कार आहे, आपण जे एकजुटीनं, आपण जे मित्रत्वाचे आपुलकीचे संस्कार आहे, हे आपलं जगणं आहे, हा आपला खरा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, जर तुम्हाला यामध्ये काही तुमचं मत असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद मित्रांनो.